आपण पाहतोय उद्धव ठाकरे यांच्या पक्षात मोठ्या संख्येने आता पक्षप्रवेश होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अनिल परब सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. निश्चितच बातमी महत्त्वाची आहे. मोठ्या संख्येने इन्कमिंग जे आहे ते ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सुरू असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. तर आपण पाहतोय ही दृश्य. काही वेळामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा माध्यमांसोबत संवाद साधण्याची शक्यता सध्या व्यक्त केली जाते. मात्र या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचं सत्कार केला जातोय आणि हे शिवबंधन उद्धव ठाकरे या सर्व पदाधिकाऱ्यांच्या हातात बांधताना आपल्याला दिसतंय. तर आपण पाहतोय मनसेला मात्र मोठा धक्का बसलेला आहे, मनसेला खिंडार पडलेला आहे, कारण मनसैनिक मोठ्या संख्येने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सध्या प्रवेश करताना दिसत आहे. बघा, ही बातमी मोठी तर आहेच, कारण ठाकरेंच्या पक्षामध्ये प्रवेश होतोय, मात्र आणखी एका दृष्टिकोनातून ही बातमी मोठी आहे, ती म्हणजे एकीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा आहे, तर असं असतानाच आता मनसैनिकच उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करताय, त्यामुळे निश्चितच राज ठाकरेंना सुद्धा मोठा धक्का मानावा लागणार आहे. मात्र एकंदरीत आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने मनसैनिक हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करताय आणि स्वतः उद्धव ठाकरेंनी त्यांना शिवबंधन बांधलेलं आहे आणि आपल्या पक्षात या सर्व मनसैनिकांचं स्वागत केलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या स्वागत समारंभावेळी स्वतः अनिल परब सुद्धा उपस्थित असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहू शकतोय. सर्वांच्या आपण पाहतोय गळ्यात मशाल आणि हातात शिवबंधन अशी ही दृश्य. मनसैनिक मोठ्या संख्येने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करताना दिसताय आणि उद्धव ठाकरे सुद्धा स्वतः उपस्थित राहत आनंदानं या सर्व मनसैनिकांचं आपल्या पक्षात स्वागत करून घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही भेटवस्तू देखील उद्धव ठाकरे यांना या मनसैनिकांनी दिलेली आहे, आपण ती देखील आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. एकीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणारी चर्चा, तर दुसरीकडे मनसैनिकांचा उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश, निश्चितच बातमी मोठी आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचा प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, आपण पाहतोय एकीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा, तर दुसरीकडे मनसैनिकांचाच उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश, काय घडतंय?
इकडे युतीच्या चर्चा सुरू असताना Maharashtra नवनिर्माण सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंच्या सेनेमध्ये प्रवेश केला असल्याचं बघायला मिळत आहे. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश मातोश्री असल्याचं बघायला राजकारणात चाललंय काय हा प्रश्न दोन्ही नेत्यांच्या युती संदर्भात चर्चा देखील मोठ्या चालू आहे. मात्र युती झाली काही सैनिक ठाकरेंच्या सेनेबरोबर जाणार आहेत आणि म्हणूनच वर्सोव्यातील काही पदाधिकाऱ्यांनी मातोश्री येथे जाऊन ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश निर्णय घेतला.
निश्चितच धन्यवाद वैदेही दिलेल्या आहे सर्व अपडेटसाठी. तर आपण पाहतोय निश्चित चाललंय तरी काय राज्याच्या राजकारणामध्ये, हा सवाल या ठिकाणी उपस्थित होणं साहजिक आहे, कारण एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा रंगली असल्याचं गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय. त्यामध्ये आपण हे सुद्धा बघितलं की आज संजय राऊत यांनी देखील AmitThackeray यांच्या संदर्भात जे विधान केलं ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि दुसरीकडे आपण पाहू शकतोय की या ठिकाणी आता मनसैनिकांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. ही दृश्य अतिशय महत्त्वाची. यावेळेस उद्धव ठाकरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मनसे पदाधिकारी वैभव दळवी हे सुद्धा आता वैभव दळवी हे सुद्धा आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षात त्यांनी प्रवेश केला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवरती हा संपूर्ण पक्षप्रवेशाचा सोहळा जो आहे तो सुरू असल्याचं आपण पाहतोय. मनसैनिकांनी मातोश्रीवरती शिवबंधन बांधलेलं आहे. वैभव दळवी हे आता ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी झाले.